करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापुरात खूनसत्र कायम असल्याचं दिसून येत आहे. कनाननगरमधील एका युवकाचा काठी आणि दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची घटना आज घडली आहे. पंकज भोसले असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास राजारामपूर येथील दीपा गॅस एजन्सीजवळ हा सर्व प्रकार घडला आहे. त्यामुळे राजारामपुरी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शहरात सुरू असलेल्या या खून सत्रामुळे पोलिसांसमोर गुन्हेगारीला लगाम घालणं हे एक आव्हान निर्माण झालंय. या दरम्यान खून झाल्याची माहिती मिळताच शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, राजारामपूर पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांकडून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. तर कनाननगर परिसरात राहणाऱ्या तरुणांनीच हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.